सोलापूर महानगरपालिकेच्या अभय योजनेअंतर्गत दिनांक 21 ऑगस्ट ते 15 ऑक्टोबर या कालावधीत मिळकत कराची 72.99 कोटी रुपयांची वसुली झाली. सोलापूर महानगरपालिकेच्या अभय योजनेअंतर्गत दिनांक 21 ऑगस्ट ते 15 ऑक्टोबर या कालावधीमध्ये मिळकत कराची 72.99 कोटींची वसुली झाली आहे. या योजनेचा 34,750 मिळकतदारांनी लाभ घेतला असून त्यांना शास्ती दंडमाप रूपानं 41.42 कोटी इतकी सवलत देण्यात आली आहे, अशी माहिती महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली. सोलापूर महानगरपालिका मालमत्ता कर विभागाकडील थकबाकी वसुलीकरता या आर्थिक वर्षामध्ये 21 ऑगस्ट ते 30 सप्टेंबर या कालावधीकरता अभय योजना लागू करण्यात आली होती. गत महिन्यात शहरामध्ये अतिवृष्टीची नैसर्गिक आपत्ती उद्भवल्यामुळं लोकआग्रहास्तव अभय योजनेस 15 ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. अभय योजनेमध्ये मागील थकबाकीसह चालू आर्थिक वर्षातील एकवट कर भरल्यास देयकातील नोटीस फी, वॉरंट फी, शास्तीची रक्कम 100% माफ करण्यात आलेली होती. या योजनेचा एकूण 34,750 मिळकतदारांनी लाभ घेतला आहे. या योजनेच्या कालावधीमध्ये 72.99 कोटी इतकी वसुली झाली आहे. मिळकतदारांना 41.42 कोटी इतकी सवलत देण्यात आली आहे. या आर्थिक वर्षामध्ये मालमत्ता कर विभागास 318.42 कोटींचं उद्दिष्ट देण्यात आलं असून या अंतर्गत दरमहा 16.75 कोटी वसुलीचं उद्दिष्ट दिलं आहे. त्यानुसार मालमत्ता कर विभागानं दिनांक 1 एप्रिल ते 15 ऑक्टोबर या कालावधीमध्ये 159.17 कोटी इतकी विक्रमी वसुली केली आहे. आतापर्यंत एकूण 1,05,175 मिळकतदारांनी कराचा भरणा केला आहे, असं महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी स्पष्ट केलं आहे.